नमस्कार मंडळी, मी नेहा, neha's maharashtra vlogs या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ मी शिऱ्याचा बनवणार आहे, साखरेतला शिरा, ज्याच्यामध्ये अर्ध पाणी आणि अर्ध दूध वापरणार आहे मी. हा शिरा चवीला खूप छान होतो, इवन बराच वेळ मऊसुद्धा राहतो हा शिरा. तर असा शिऱ्याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओ शूट करण्यापूर्वी जर तुम्ही हा व्हिडिओ नव्याने बघत असाल किंवा नवीन असाल तुम्ही माझ्या चॅनलवर आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून मी माझे जे पण घरातले काही व्हिडिओज टाकते किंवा रेसिपीजचे व्हिडिओ टाकते ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि शिवाय मला तुम्हाला एक गोष्ट सांगायला आवडेल की मी घरातूनच फूड ऑर्डर्स घेते, छोट्या मोठ्या ज्या काही असतात त्या. त्याच्यामध्ये माझ्या पराठ्यांच्या ऑर्डर्स असतात, पुरणपोळीच्या ऑर्डर असतात, मोदकाच्या ऑर्डर्स असतात, शिवाय लाडूच्या या ऑल सीझन सर्व प्रकारचे लाडू मी ऑर्डरप्रमाणे बनवून देते. मी आधीच कुठली गोष्ट करून ठेवत नाही. शिवाय मी मागच्या वर्षीपासून मसाल्यांच्या ऑर्डर्स पण घरातून घ्यायला स्टार्ट केलेली आहे. हे सर्व सामान सामान आणणं, ते करणं, डिलिव्हरी कस्टमरपर्यंत पोहोचवणं हे काम मी स्वतः करते. जर मला शक्य नसेल काही कामामुळे किंवा काही कामाचा लोड असेल तर मग मी कस्टमरला सांगते, ते इकडे घरी येऊन घेऊन जातात डिलिव्हरी. तर बरं ठीक आहे, ही झाली माझ्याबद्दल थोडक्यात माहिती. तर आपण आता व्हिडिओला स्टार्ट करूयात. तर आता आपण कढई तापली आहे आणि कढई तापल्यानंतर आता याच्यात तीन चमचे मी तूप टाकून घेणार आहे. साजूक तूप आहे हे, मी घरात कडवलेलं तूप आहे. तर आता तूप टाकून घेतलं आहे आपण. तर आता मी पाऊण वाटीचा शिरा करणार आहे. तुम्ही बघू शकता हा बारीक रवा घेतलेला आहे मी एकदम. आता याचा आपण शिरा करणार आहोत. तर आता हा रवा आहे, आपण तो ॲड करूयात कढईमध्ये आणि रवा चांगला खरपूस होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे त्याला. आता रवा भाजता भाजता आपल्याला थोडंसं तूप ॲड करायचं आहे त्याच्यामध्ये. आता एक चमचा तूप मी ॲड करते कढईमध्ये आणि परत आपण आता आपण दूध आणि पाणी एकत्र उकळायला ठेवणार आहोत एका साईडला रवा भाजेपर्यंत. तर आता मी इथे एक पूर्ण वाटी भर पाणी घेतलेलं आहे. थोडंसं पाणी अजून ॲड करते मी त्याच्यामध्ये, पाव वाटी. त्यानंतर याच वाटीच्या साहाय्याने अर्धी वाटी दूध घेणार आहे. ते बघा, अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. तर आता आपण हे जे दूध आणि पाणी एकत्र केलेलं आहे ते भांडं दुसऱ्या शेगडीवर गरम करायला ठेवूयात. तर हे बघा, इथे दूध आणि पाणी एकत्र करायला केलेलं आहे आणि इथे रवा आपण एका साईडला भाजायचं काम पण करतो. रवा भाजायला एक पाच ते सात मिनिटं लागतील. रवा सारखा एकसर भाजत राहायचा आहे आपल्याला. थोडासा त्याला कलर चेंज होईपर्यंत कुठेही कच्चेपणा ठेवायचा नाही आहे रव्याचा. इथे पाणी आणि दूध असं भांडं ठेवलं तर दुधाला उकळी आलेली आहे या पाण्याच्या दुधाच्या भांड्याला. आणि इथे आपला रवा सुद्धा हलकासा भाजून झालेला आहे. आता हार्डली एक मिनिट आपल्याला फक्त त्याला हलवून घ्यायचं आहे.
आता ना हा रवा भाजतानाच मी काय करणार आहे, हे थोडेसे ना ड्रायफ्रूट्स घेतले होते मी, तर हे थोडे ड्रायफ्रूट आहेत ना ते आपण ना वरनं टाकूया त्याच्यात आणि हे जरासे थोडेसे भाजून घेऊयात तुपावर. आता आपला रवा झालेला आहे भाजून व्यवस्थित. तर आता आपण हे जे गरम पाणी एका साईडला करायला ठेवलं होतं दूध पाणी, ते आपण याच्यामध्ये हळूहळू ॲड करायचं आहे. एका हाताने ना आपल्याला पाणी टाकताना ना हल हलवायचं आहे. हे बघा, मी सगळं पाणी संपलेलं आहे भांड्यातलं. आणि ना आपण काय करूयात, एक दोन मिनटं ना हे सगळं मिश्रण हलवून घ्यायचं चांगलं व्यवस्थित आणि आपण ताट ठेवून झाकून देऊयात. हे एक मिनटं मी झाकून ठेवलं होतं हे. तर हे बघा, हे अशा प्रकारे याची कन्सिस्टन्सी आली आहे. तर आता या स्टेजला आपल्याला काय करायचं आहे, आपण इथे अर्धी वाटी साखर घेतली आहे, थोडी अर्धी वाटीला मी थोडीशी जास्त घेतली आहे साखर. तर आता ही साखर आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. जर तुम्हाला जास्त प्रमाणात जर गोड आवडत असेल शिरा तर तुम्ही थोडंसं साखरेचं प्रमाण तुमच्या हिशोबाने वाढवू शकता. आणि जर तुमच्या घरात कोणी डायबिटीस पेशंट असेल किंवा कमी शुगरवाला असेल, म्हणजे ज्यांना शुगर कमी लागते साखर, तर त्या व्यक्तींसाठी पण तुम्ही अर्धी वाटी साखर टाकली तरीही चालू शकते. आता साखरेने ना याला पाणी सुटलेलं आहे, तर आता आपण याला झाकून ठेवूयात. हे बघा, अशा प्रकारे झालेला आहे तो. आता एक दोन मिनिटाचे आपण त्याला झाकून ठेवू आपण. तर आता जवळपास दोन मिनिटं झालेली आहेत. तर आता शिऱ्यामध्ये ना सर्वात शेवटी ना आपल्याला थोडंसं ना किंचित साईडने तूप सोडायचं आहे. तुपामुळे खूप छान फ्लेवर येतो शिऱ्याला. शेवटी आपल्याला ह्याच्यात वेलची पावडर टाकायची आहे. तर जवळपास ही एक चमचा वेलची पावडर मी घेतली आहे. आता व्यवस्थित सगळी वेलची पावडर हलवून घेते शिऱ्यामध्ये आणि आता मस्त गरमागरम शिरा आपला नाश्त्यासाठी तयार झाला आहे. हा जो शिरा आहे तुमच्या घरी कधी कोणी पाहुणे आले तरी तुम्ही इझिली बनवू शकता. लगेच होणारा शिराची रेसिपी आहे ही. झालाय की नाही नाश्ता झटपट? तर हा नाश्ता तुम्ही सुद्धा करून बघा आणि मला नक्की सांगा कसा वाटलं तुम्हाला या प्रमाणात केलेला शिरा. मी एक टेस्ट घेऊन सांगते तुम्हाला कसं वाटतंय.
छान झालेला आहे, मस्त झाला आहे. तुम्ही पण करा मग आणि नक्की सांगा मी जे प्रमाण सांगितले त्याप्रमाणे दुधात झालेला हा शिरा तुम्हाला कसा वाटतो. आणि असेच माझ्या चॅनलला लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईबसुद्धा करा जर अजून केलं नसेल तर. Thank you, bye bye.